नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम कुरकुरीत खुसखुशीत अगदी कमी तेलाचा वापर करून खमंग अशा कोथिंबीर वड्या. तर त्यासाठी सगळ्यात पहिले एक गड्डी कोथिंबीर घेतलेली आहे, सोबतच एक वाटी बेसन घेतले, एक दोन चमचे होईल पीठ घेतले, सोबतच तीळ घेतल्या, पाच सहा पाकळ्या लसूण घेतल्या आणि एक दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात पहिलं ना कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. त्यासाठी ना एक तांब्यावर पाणी घेतलेलं आहे बाऊलमध्ये. त्यानंतर कोथिंबीर ना अगोदर बारीक अशी कट करून घेणार आहे. तर आता जितकं होईल तेवढं ना कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक कट करून झाल्यानंतर आता याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता याला ना चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही कोथिंबीर ना कट करण्याच्या अगोदरही धुवून घेतली तरी चालेल. त्यानंतर आता ना धुवलेली कोथिंबीर ना एका ताटामध्ये मी काढून घेते आहे. तर आता याच्यामधलं सगळं पाणी नितळवून घ्यायचं आहे कोथिंबीरीमधलं, त्याच्यामुळं ना ह्याला कोरडं करून घ्यायचं आहे चांगलं असं. आता ह्याला कोरडं करण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर आता इकडं मी लगेचच ना हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे. तुम्ही न भाजता घेतलं तरी चालेल. कोथिंबीर क कोरडी झालेली आहे. तर कोरडी झालेली कोथिंबीर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन लागल तितकं घालायचं आहे, याचं काही प्रमाण नाही, जसं लागल तसं घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, सोबतच एक चमचा तीळ घातली. त्यानंतर एक चमचा होईल इतका ना ओवा चोळून घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं ना एक ते दीड चमचा हळदी पावडर घातले. त्यानंतर याच्यामध्ये आता ना हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि चवीनुसार मीठ घालून ठेचा वाटलेला होता तो घालून घेतला. ठेचा घालून झाल्यानंतर एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेलानं ना वडी चांगली कुरकुरीत आणि क्रिस्पी होते. त्यानंतर ना याला चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता म्हणजे चांगलं चोळून चोळून याला छान बेसन कोथिंबीरीला लागलं जावं, असं सगळा मसाला लागला जावा कोथिंबीरीला, त्याच्यामुळं असं चोळून चोळून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आता याला ना थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी एकदाच घालायचं नाही आहे, नाहीतर ना मग पाणी जास्त झालं की याच्यामध्ये बेसन वाढवावं लागणार आणि बेसन वाढल्यानं ना वडीला नुसती बेसनाची टेस्ट येते, त्याच्यामुळं ना कमी पाणी घालायचं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून झालं. इथं मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं, त्याच्यासाठी थोडंसं मीठ घातलं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, असं सैलसर बनवलेलं आहे. त्यानंतर आता याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ना पिठाला चिरा पडू नये त्याच्यासाठी, आणि एक पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडला मी कढईमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे अर्ध्या तांब्या आणि ना ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची चांगली. मध्ये चाळण ठेवून घेतलेली आहे. तुम्ही इडली पात्रात ही वड्या करू शकता.
काय करायचं आहे, ह्या प्लेटामध्ये ना आपल्याला वड्याचं सगळं पीठ
त्यानंतर एका प्लेटाला ना तेल लावून घेतलेलं आहे. जे आहे तयार केलेलं हे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही आता इथं ना रोल ही क असंच उकडवून घेऊ शकता, पण ना मी असं पसरवून घेतलेलं आहे. आता सगळीकडून असं ना चांगलं असं पसरवून घ्यायचं. मिश्रण सगळं पसरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं ना आता मी तीळ घालून घेते. आता तीळ ना सगळीकडून असं पसरवून घालायची आहे, म्हणजे सगळीकडं चांगली लागली जावी तीळ, त्याच्यामुळं पसरवून असं घालून घ्यायचं आहे. आता तीळ घालून झाल्यानंतर वरून ना असं दाबायचं आहे तिळला, म्हणजे ना गच्च वड्यावर बसली जावी.
जेव्हा वड्या तळल्या जातात.
तेव्हा ना ही तीळ निघू नये त्याच्यासाठी ना मग दाबून घ्यायचं असं. तर आता बघू शकता सगळीकडून दा तीळ हे छान अशी बसलेली आहे. तर आता याला ना वाफवायला ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडला ना पाण्याला छान उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये प्लेट ठेवून द्यायचं आहे. आता प्लेट ठेवून दिलेलं आहे आणि ताट झाकून एक पंधरा मिनटं वाफवून घेतलेलं आहे. तर एक पंधरा मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वड्या छान अशा ना शिजलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता चाकू क्लीन निघालेला आहे, म्हणजे वड्या चांगल्या शिजल्या आहेत. तर आता प्लेट काढून थंड होऊ द्यायचं आहे. आता प्लेट थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान अशा उभ्या आडव्या लाईनी करून ना वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आता मी इथं ना वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि एकदम मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता याला ना मी तव्यामध्ये परतवून घेत आहे. तर सगळ्यात पहिलं गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक दोन चमचे ना तेल घालून घेते. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये वड्या सोडून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ना ह्याला चांगलं असं कढईमध्ये तेल घालून चांगलं प तळून घेऊ शकता. इथं ना कमी तेलाचा वापर करून बनवते वड्या, त्याच्यामुळं मी तव्यामध्ये चांगलं असं ना डीप फ्राय करून घेते. तुम्ही ना तुम्हाला हवं असेल तर तळून घेऊ शकता, तर तसंही छान बनतात वड्या. तर आता इथं ना खाल्ल्या साईडनं छान असं परतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मीडियम गॅसवर छान असं परतवून घेतलं ना एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा वड्या तयार होतात. आता दोन्ही साईडनं छान अशा वड्या प परतवून घेतल्या आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत एकदम खमंग अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या वड्यांना कोरड्या पण झालेल्या नाही आहेत, एकदम छान झालेल्या आहेत. जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही या वड्या बघू शकता किती कुरकुरीत झालेल्या आहेत आणि एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत. चला मग भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय.